होते की हे सगळे विषय घेऊन कोर्टाची लढाई तर सुरू होणारच आहे कारण ही सीट आम्ही जिंकलेलो हो आहोत हक्काची आहे आणि मुंबईकरांनी जो निकाल दिलेला आहे हुकुमशाहीच्या विरोधात तो जग जाहीर आहे पण ह्याच्यात जी गडबड झाली आहे त्याच्यात काही टेक्निकल गोष्टी आम्ही आपल्या समोर मांडू इच्छितो आमच्या सोबत अर्थात शिवसेनेचे नेते ने आहेत उपनेते ने आहेत आमचे उमेदवार आहेत पण आज अनिल परब साहेब आपल्याला सर्वांना सांगणार आहेत की काय नक्की झालं तिथे आणि ह्या निवडणुकीच्या निकालावर आणि निवडणूक आयोग जी आम्ही आधीपासून म्हणजे ह्याच गोष्टीत नाही तर आमच्या सोबत जो निकाल दिला गेला होता आमच्या बाबत जो निकाल दिला गेला होता पक्षाच्या बाबत असेल चिन्हाच्या बाबत असेल आम्ही सांगितलं होतं की इ सी म्हणजे इलेक्शन कमिशन नसून एंटायरली कॉम्प्रोमाइड हे असं आहे देशात काही काही नेते असंही बोलले होते की ते कुठच्या कोणाच्या पक्षाच्या ऑफिस मधून चालतं का हे देखील संशय होते आणि आपण विचार करा हे सगळी गडबड करून देखील इंडिया आघाडी असेल त्यांनी एवढे चांगले आकडे प्राप्त केलेले आहेत जर ही गडबड नसती झाली तर सरकार बदल असत तरी देखील याच्यात जास्ती वेळ न घेत मी विनंती करीन अनिल परबजी यांना की जे आपल्याला सांगतील की काय नक्की त्या दिवशी झालं आणि आमचं नमस्कार आपण सगळ्यांना आहे की चार जून ला जो निकाल लागला आणि त्यात शिवसेनेचे आमचे अधिकृत उमेदवार अमोल कीर्तीकर यांचा अठ्ठेचाळीस मतानी पराभव झाला हा पराभव अतिशय संशयास्पद आहे ज्याच्यावरती आम्ही कोर्टात जातोच आहोत परंतु त्या अगोदर हो सगळ्या जनतेला कळावं की नेमकं काय झालं आणि आमचं म्हणणं काय आहे यासाठी आज आम्ही आपल्या समोर आलेलो आहोत निवडणुकीची एक प्रक्रिया असते आणि ह्या प्रक्रियेद्वारे निवडणूक होत असते या निवडणुकीत निवडणुकीच्या प्रक्रियेला पूर्णपणे हरताळ फासलेला आहे निवडणुकीची प्रक्रिया ही डावलली गेली आहे एकोणीसव्या फेरीनंतर विशेषतः एकोणीसव्या फेरीनंतर ज्या वेळेला निकाल अगदी जवळजवळ येत होते अशा वेळेला निवडणुकीच्या निकालामधली जी पारदर्शकता आहे ही पूर्णपणे बंद झाली सर्वसाधारण आपल्याला माहिती आहे की कुठल्याही मतदानाचा एखादा राऊंड पूर्ण झाला एक फेरी पूर्ण झाली की देता प्रत्येक उमेदवाराला मिळाले हे ते सांगत असतात आणि मग दुसरा राऊंड सुरू होतो एकोणीसव्या फेरीपर्यंत हे राऊंड किंवा ह्या ह्या सर्व लोकांसाठी सांगितल्या जायच्या साधारण आपल्याला माहिती आहे की निवडणुकीची जी प्रक्रिया चालते याच्यामध्ये एका विधानसभेला चौदा टेबल्स असतात आणि चौदा टेबल्स नंतर एक एर ओच टेबल सा मतदार संघ असतील तर सहा गुणिले चौदा आणि ती सहा माणसं प्रत्येक वेळेला मी बघितलेलं आहे मी निवडणुकीच्या या कामामध्ये बरेच वर्ष काम करतोय आणि एआरओ टेबल असतं तिकडे एक पक्षाचा प्रतिनिधी असतो आर ओच्या टेबल कारण ही चौदा टेबलवरशी मतं मत ज्या वेळेला एआर ओच्या टेबल ला जातात त्यावेळेला ती सगळ्या लोकप्रतिनिधींचे जे प्रतिनिधी असतात जे प्रतिनिधी असतात उमेदवाराचे त्यांच्या समोर ती टॅली केली जाते आणि मग ती आर कडे जाते या वेळेला एक वेगळीच पद्धत केली होती की एर ओच्या टेबल मध्ये आणि आमच्या प्रतिनिधीमध्ये एवढं अंतर ठेवलं होतं की ए आर ओ कुठला हिशोब पाठवतोय वरती हे शेवटपर्यंत कोणालाच कळू शकलं नाही एकोणीसव्या फेरीपर्यंत राऊंड कळत होते त्यामुळे आम्हाला लिहिता येत होते की बाबा प्रत्येक फेरीमध्ये किती मतं पडली आहेत एर ओच्या टेबल आम्हाला मतं कळत नव्हती कारण एआर आमच्या मध्ये फार अंतर होतं जाळी होती मध्ये आणि जाळीच्या त्या बाजूला त्यांना बसवलं होतं तिसरा विषय असा आहे की जो सगळ्यात महत्वाचा आहे की आपल्याला माहिती आहे की मतदान ज्या दिवशी होतं त्या दिवशी मतदान संपल्यावरती सेव्हनटीन सी असा एक फॉर्म असतो ज्या फॉर्म मध्ये हे लिहिलेलं असत की ही जी मतपेटी आहे ह्या मतपेटी मध्ये किती मतदान झालेलं आहे आणि मग त्याच्यावरती सगळ्या मतदान प्रतिनिधींची सही घेतली जाते आणि मग तो जो केंद्राध्यक्ष असतो तो सही करून आम्हाला फॉर्म देतो हा फॉर्म आम्ही ज्या दिवशी मतमोजणीच्या दिवशी जातो त्यावेळेला टॅली करून बघतो की आमच्या फॉर्म प्रमाणेच ही पेटी आहे की नाही आणि मग ती पेटी उघडली जाते आणि दुसरा एक प्रकार असतो की मत मोजून झाल्याच्या नंतर फॉर्म सेवन्टीन सी पार्ट टू हा एक फॉर्म असतो जो फॉर्म भरून द्यायचा असतो आणि त्याच्यावरती त्या अधिकाऱ्याने सही करायची असते कि माझ्या या पेटीमध्ये किती मतं मोजली गेली आणि त्याची टॅली ही आहे ती दिली गेली या लोकसभेमध्ये अर्ध्या लोकांना हे फॉर्म दिले आणि बऱ्याच लोकांना हे फॉर्म दिलेच नाहीत मागणी करून करून देखील हे फॉर्म दिले नाहीत आणि त्यामुळे आमची मतं आणि त्यांची मोजलेली मतं याच्यामध्ये जवळजवळ सहाशे पन्नास पेक्षा अधिक मतांचा फरक आलेला आहे आम्ही वारंवार ही मागणी करतोय की ही मतं आमची सहाशे पन्नास आपल्यापेक्षा जास्त आहे आपण कुठलीही प्रक्रिया राबवलेली नाही एकोणीसव्या फेरीनंतर आपण जाहीर करायचं बंद केलं ते सरळ बावीस तेवीसव्या फेरी फेरीनंतर एकदम सगळे निकाल वाचले त्याच बरोबर आम्ही जे फॉर्म सेवन्टीन सी टू आपल्याकडे मागतोय ते देखील आपण नाकारलेले आहेत त्यामुळे मतांमध्ये हा जो मोठा फरक आहे सहाशे पन्नास पेक्षा जास्त मत ही आमच्या जो टॅली आमची जी टॅली आहे आणि त्यांची टॅली आहे याच्यामध्ये त्याचा फरक येतोय जो फरक आम्ही आमच्या ऑब्जेक्शन मध्ये लिहिलेला आहे खरं म्हणजे निवडणूक प्रक्रिया संपताना निवडणूक अधिकाऱ्यांनी विचारायचं असतं कि मी की मी निवडणुकीचे निकाल जाहीर करणार आहे याच्या अगोदर कोणाचं काही ऑब्जेक्शन असेल तर सांगा अशा प्रकारे कुठल्याही प्रकारचं विचारलं गेलं नाही कुठल्याही प्रकारची माहिती दिली गेली नाही आणि सरळ निकाल जाहीर करून टाकले हे एकतर्फी सगळं झालं हे करत असताना आम्ही रिटर्निंग ऑफिसरचा गोंधळ सगळा बघत होतो त्यांना वारंवार कोणाचे फोन येत होते याचा साधारण आमच्या बसलेल्या लोकांना अंदाज येत होता त्यांची धावपळ बघत होते वारंवार त्या बाथरूमला जात होत्या तिकडून त्या फोनवरती वरती कोणाची तरी बोलत होत्या हे कोणाचे फोन आहेत काय आहे याच्या संदर्भातली सगळी माहिती आमच्याकडे येतेच आहे पण त्याचबरोबर या सगळ्या गोष्टींची आम्हाला उमेदवार म्हणून माहिती मिळणं हे अतिशय गरजेचं आहे याच्यात जर पारदर्शकता आहे तर ती सीसीटीव्ही फुटेज ज्याच्यामध्ये पूर्ण दिवसाचा प्रोसेस रेकॉर्ड झालेला आहे याची आमच्या प्रतिनिधीने ज्या वेळेला मागणी केली त्यावेळेला आम्हाला सांगण्यात आलं की दोन दिवसांनी आम्ही तुम्हाला देऊ तीन दिवसांनी देऊ डेप्युटी कलेक्टरने स्वतः आमच्या प्रतिनिधीला फोन करून सांगितलं की तुम्ही उद्या या आम्ही तुम्हाला हे देऊ हे सगळं झाल्याच्या नंतर शेवटी त्यांनी आम्हाला सीसीटीव्ही फुटेज देखील नाकारलेला आहे सीसीटीव्ही फुटेज नाकारताना त्यांनी कारण दिलंय की निवडणूक प्रक्रिया संपलेली आहे आम्ही सील केलेली आहे आता कोर्टाच्या आदेशाशिवाय आम्ही देऊ शकत नाही जर पारदर्शकता आहे तर सीसीटीव्ही फुटेज द्यायला काही हरकत नाही आज जो मोबाईल आतमध्ये वायकरांचे नातेवाईक पडल पडले पडलेकर यांनी जो वापरला याच्या बाबतीतली माहिती आमच्याकडे पूर्णपणे आहे त्याच्यावर कोणाला फोन गेले कोणाचे फोन त्याच्यावरनं आले याची देखील माहिती आम्हाला मिळालेली आहे परंतु अचानक घटना घडली चार जूनला आणि त्याचा गुन्हा दाखल झाला सोळा जूनला दहा दिवस या बाबतीमध्ये कुठलाही गुन्हा दाखल झाला नाही आमच्या माहितीप्रमाणे या दहा दिवसामध्ये हे मोबाईल पण बदलले गेले अशी आमची माहिती आहे ती योग्य वेळी आम्ही जाहीर करू परंतु त्यांनी काल जे आरो काल जो खुलासा केलेला आहे पत्रकार परिषद घेऊन या पत्रकार परिषदेत त्यांनी असं म्हटलेलं आहे की आम्ही ए आर ओ ला प्राधिकृत केलं होतं की के एक मोबाईल वापरायला त्या गुरव नावाच्या माणसाचा मोबाईल होता कोणाला प्राधिकृत केलं आम्हाला माहित नाही आम्ही पण असिस्टंट एआर विचारलं त्यांना त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं याचा उत्तर नाहीये कुठल्याही प्रकारचे अधिकृत पत्र नाहीये आणि जर तो नियम असेल तर हा नियम हा देशात देशातल्या सगळ्या देशातल्या सगळ्या मतदारसंघामध्ये नियम सारखा असायला पाहिजे इकडेच फक्त नियम असून चालत नाही मोबाईल वापरायचा असेल तरी तो कोणी वापरायचा याचा नियम आहे महागृह कोण आहे आणि सगळ्यात महत्वाचं की त्यांनी काल असं सांगितलं की आम्हाला एनकोरला डाटा अपडेट करण्यासाठी आम्हाला ओ टी पी येतो या ओ टीपी वर आम्ही तो डाटा अपडेट करतो हा फोन ज्या वेळेला सुरेंद्र अरोरा ज्या वेळेला ऑब्जेक्शन घेतलं त्याच्यानंतर काढून पाठवला त्या फोन पाठवून दिला जर हा फोन दुपारी दोन नंतर बाहेर गेला तर त्याच्यानंतरचे जे राऊंड होते हे त्यांनी कुठल्या फोन ना अपडेट केले याच्यासाठी कुठला फोन वापरला याच्यासाठी कोणाला अधिकार दिले होते या सगळ्याची माहिती आम्हाला मिळाली पाहिजे ही सगळी माहिती ही सगळी याच्यामध्ये गडबड आहे आणि तो फोन जो बाहेर गेला होता बाहेर फोन गेलेले आहेत आणि जो फोन ऍक्च्युली वापरला गेला त्याची टॉवर लोकेशन देखील आमच्याकडे आहे की तो फोन त्यावेळेला कुठे होता हे सगळे मुद्दे हे गडबडीचे आहेत हा विजय हा आमचा झालेला विजय त्यांनी सरकारी यंत्रणेचा गैरवापर करून त्यांनी हा विजय आमच्याकडनं हिरावून घेतलाय आरोनचा पूर्व इतिहास तुम्ही तपासून बघा वरती कुठल्या गुन्हे आहेत कुठल्या कुठल्या केसमध्ये त्या सस्पेंड झालेल्या आहेत कुठल्या कुठल्या केस भ्रष्टाचाराची किती प्रकरणं त्यांची सरकारकडे पेंडिंग आहेत हे सगळं या निमित्ताने तपासून बघितलं पाहिजे पोलीस अधिकारी देखील ज्या पद्धतीने कारण मी सतत पोलीस अधिकाऱ्यांना फॉलोअप करतोय की या प्रकरणाचा तपास तुम्ही करतात की नाही पोलीस अधिकारी आरोवर ढकलतायत आरो पोलीस अधिकाऱ्यांवर ढकलतायत हे एकमेकावरती ढकलण्याचं काम आहे कदाचित त्यांना सरकारने असं सांगितलं असेल तुम्ही काळजी करू नका तुम्हाला काही होणार नाही म्हणून कदाचित ते अशा प्रकारचं कृत्य करत असतील परंतु आमची इलेक्शन कमिशनला विनंती आहे की याच्यामध्ये इलेक्शन कमिशन इन्चार्ज आहे इलेक्शन कमिशनने याची चौकशी केली पाहिजे पाहिजे तक्रार घेतली आणि याच्यावरती कारवाई केली पाहिजे न्याय मागतोय आमची जी आमच्याकडे आमचा हिशोब आहे तो तपासून घ्यावा आणि त्या हिशोबाप्रमाणे आम्हाला न्याय मिळावा आणि अमोल कराला विजयी जाहीर करावं अशा प्रकारचं पिटिशन आम्ही या येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये कोर्टात दाखल करू आणि ज्याच्याबद्दलची टेक्निकल माहिती मी सांगितलं बाकी आदित्य साहेब आपल्याशी बोलतो नाही आपण काही प्रश्न आम्ही ज्या वेळेला त्यांनी निकाल जाहीर निकालाची सिस्टीम अशी असते ज्या वेळेला निकाल जाहीर करायचा असतो त्या अगोदर आरो नेहमी विचारतात की मी निकाल जाहीर करणार आहे कोणाला काही ऑब्जेक्शन असेल तर घ्यावं त्यांनी कुठल्याही प्रकारचं म्हणूनच आम्हाला सीसीटीव्ही फुटेज त्यांनी कुठल्याही प्रकारची अशी घोषणा केली नाही आणि त्यांनी जेव्हा निकाल जाहीर करायला घेतला तेव्हा आम्ही ताबडतोब ऑब्जेक्शन घेतलं की आम्हाला याच्यावरती ऑब्जेक्शन आहे त्यांनी सांगितलं मी स्पीकिंग ऑर्डर देते तुमचं ऑब्जेक्शन घेणार नाही कारण आता ना वेळ निघून गेलेली आहे सांगतो की सहाशे नव एकोणीसव्या फेरी नंतर त्यांनी कुठल्याही प्रकारची अनाऊन्समेंटच केलेली नाहीये किंवा जो हिशोब मिळतो तो देखील आम्हाला मिळालेला नाहीये तो जर टेबल मॅच झालं तर आम्हाला ऑब्जेक्शन घेण्याचा काही प्रश्नच नाहीये पण हे कुठल्याही प्रकारचे एआरओ ओच्या टेबल वर जिथे पंधरावा प्रतिनिधी असतो या पंधराव्या प्रतिनिधीच हे काम असतं कि ए सरकारचा जो माणूस जो टेबलचा हिशोब करतो त्याच्या बरोबर बसून ती मतं मॅच करून घेणं आणि मग ती मत आर ओ कडे पाठवण जास्त हो आमच्याकडे जी मतं जी मोजली गेलेली आहेत ती सिक्स फिफ्टी जास्त मतं त्याच्यापेक्षा आता ही सहाशे पन्नास ही कुठल्या फेरीमध्ये कळणार नाही ना ही ओव्हरऑल एकोणीसव्या फेरी ते तेवीस फेरी ह्याच्या मधला हा हिशोबाचा डिफरन्स आहे आम्ही कोर्टात आम्ही कोर्टात टाइम पिरियड मागणार आहे कारण ह्याची कोर्टाच्या देखरेखी समोर कोर्टाच्या देखरेखी समोर जर याच्या बाबतीतले निकाल झाले याच्यात काही ट्रायल चालायची गरज नाही फेरमोजणी जरी झाली <coughs> कोर्टाने दिली आणि आमचे जे मुद्दे आहेत ते कोर्टाने ऐकून त्याच्यावर निर्णय दिला तर आम्हाला निर्णय लवकर अपेक्षित आहे <laughs> आम्ही सतत याच्या बाबतीत सांगत होतो परंतु रेटून नेण्याचं काम हे केलेलं आहे ज्या वेळेला आमचे प्रतिनिधी तिकडे ऑब्जेक्शन घेत होते त्या वेळेला ते सांगत होते की आता आमचं अजून टॅली झालेली नाहीये आता आमच्याकडे टॅली येते आम्ही पुढच्या राऊंडला करू आम्ही पुढच्या राऊंडला करू आणि प्रत्येक वेळेला हे पुढे जेव्हा सरकारी यंत्रणा त्यांच्या बरोबर आहे मग हेच तर ऑब्जेक्शन आम्ही लिहून दिलंय त्यांना आम्ही लेखी ऑब्जेक्शन दिले ना त्यांना शंभर टक्के दबावात आहे सरकारी यंत्रणेचा गैरवापर पूर्णपणे केला जातोय अन्यथा सीसीटीव्ही फुटेज द्यायला काही हरकत नाही माझ्या निवडणुकीच्या नियमामध्ये असा आहे की मी जर दररोजच्या कार्यक्रमाचे जरी पैसे भरले तर मला दररोजच्या प्रचाराच्या सीसीटीव्हीचं फुटेज किंवा त्या कॅमेराचं जे शूटिंग होत त्याचा देण्याचा आणि मला घेण्याचा अधिकार आहे कायदेशीर त्यामुळे तो अधिकार आमचा कायदेशीर आहे आम्ही पीपल रिप्रेझेंटेशन ऍक्ट फिफ्टी वनच्या अंडर हे इलेक्शन पिटीशन दाखल करत आहोत त्याच्यामध्ये सरकारी यंत्रणेचा दुरुपयोग करप प्रॅक्टिसेस या सगळ्याचा जेवढे नियमामध्ये बसतंय ह्या सगळ्याचा उपयोग करून आम्ही हे पिटीशन दाखल करतोय

याची अनाउन्समेंट शेवटच्या सव्वीसव्या राऊंडला केली जी सुरुवातीच्याच करायला पाहिजे पाहिजे होती मोजल्या मोजल्या पोस्टल बॅलेट मोजायला एकच आहे नाही नाही आता एकच महत्वाचा विषय आहे की आता आपल्याला जे अनिल परब साहेबांनी सांगितलं साधारणपणे ज्या गोष्टी आपल्या समोर आणल्या पूर्ण जी क्रोनॉलॉजी होती काय काय होतं हे सांगितल्यानंतर आपल्या लक्षात सगळ्यांचं आलं असेल की इथे प्रोसेस जी होती कुठे ना कुठे तरी फ्रॉड झालेला आहे जो आम्ही सगळ्यांच्या लक्षात आणून देऊ इच्छितो आता ज्या बारकाईच्या गोष्टी आहेत सगळे काही आज आम्ही ओपन करू शकत नाही कारण ते कोर्टासमोर पण येतील इलेक्शन कमिशन समोर येतील त्याच्यात आपल्याला कळतील पण हे सगळं होत असताना आपल्या समोर हेच आणायचं आहे की ही जी निवडणूक झाली आणि खास करून ह्या सीटची झाली ही फ्री अँड फेअर होती का मतमोजणीची जी, जी प्रक्रिया होती ती फ्री अँड फेअर होती का जी आपल्याला अपेक्षित आहे की देशात पारदर्शकपणे निवडणुका झाल्या पाहिजेत मतमोजणी आहे पारदर्शकपणे झाली पाहिजे लोकशाहीचा सण आपण याला मजतो हा सण तसा साजरा केला का आणि जे लोक जबाबदार असतात जिम्मेदारी त्यांच्यावर असते की ही प्रक्रिया पूर्णपणे पार पडल्यानंतर जे काही ऑब्जेक्शन सजेशन असतात ते ऐकून घेतल्यानंतर सगळ्यांना संतुष्ट करणं की ही निवडणूक फ्री अँड फेअर होती प्रोसेस चांगली होती नीट होती हे त्यांच्याकडून झालंय का ते न होता काल परवाकडे आपण बघतोय प्रेस नोट आता यायला सुरू झालेले आहेत त्याच्यात पण काही काही गफलती आहेत त्या देखील आम्ही तुमच्यासमोर उघड करणार आहोत आजची ही प्रेस कॉन्फरन्स ही पहिली प्रेस कॉन्फरन्स होती कारण इथपासून ही लढाई सुरू होत आहे आज जी जगभरात आणि देशभरात चर्चा सुरू आहे मला वाटतं आमच्यासारख्या अनेक अशा वेगळ्या वेगळ्या सीट्स असतील देशभरात जिथे ही चर्चा होऊ शकते पण हा जो भाजपाने विजय क्लेम केलेला आहे तो देखील तीनशे तीन, तीन वर दोनशे चाळीस वर आलेला आहे काल पण मी सांगितलं की ही यंत्रणा जर त्यांच्या हातात नसते आणि नस खरोखर फ्री अँड फेअर इलेक्शन झाले असते तर दोनशे चाळीस काय चाळीस देखील जागा भाजपाच्या या देशात आल्या नसत्या आज आपण पाहतोय वातावरण सगळीकडे हेच आहे रोष आहे लोकांचा आणि आज पण आपण पाहतोय की हे सगळं सोडून परत विषय भलतीकडे नेला जातो भाजपाकडून मग हे ते ते ह्यामुळे मतं मतं त्यामुळे मिळाली मी एवढंच सांगीन की भाजपला ज्या काही सीट मिळालेल्या आहेत मतं मिळालेली आहेत ती ह्या यंत्रणेचा गैरवापर करून मिळालेल्या आहेत आज या प्रेस कॉन्फरन्समधून निवडणूक आयोगाने योग्य ती जी काही सूचना आहे ती घ्यावी पुढची कारवाई करावी अन्यथा आम्ही सगळे आहोतच आणि आम्ही जी काही लिगल कारवाई आहे त्याच्यावर पूर्णपणे पाठलाग करून पाठपुरा करून हा विजय जिंकणार म्हणजे हा विजय आम्ही हातात घेणार म्हणजे घेणार हे आपल्याला सांगतो धन्यवाद